etapalli तालुक्यातील gurupalli येथे लोहखनिज वाहतूक करणाऱ्या ट्रकने परिवहन महामंडळाच्या बसला जबर धडक दिल्याने चार जण जागीच ठार झाल्याची घटना आज सकाळी आठ वाजताच्या सुमारास घडली. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी दहा ते पंधरा ट्रक पेटवून दिले. मृतकांमध्ये शाळकरी विद्यार्थिनींचा समावेश असून दहा जण गंभीर तर एकोणतीस प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. अहेरी वन विभागात कार्यरत क्षेत्रसहाय्यक प्रकाश अंबादे तसेच अहेरी न्यायालयात कार्यरत एक महिला कर्मचारी या अपघातात ठार झाल्याची माहिती आहे. आज सकाळी एम एच चाळीस ए क्यू साठ चौतीस क्रमांकाची परिवहन महामंडळाची बस विद्यार्थी व अन्य प्रवाशांना घेऊन etapalli येथून आलापल्लीकडे जाण्यास निघाली. बसमध्ये पन्नास प्रवासी होते. gurupalli गावाजवळ बस पोहोचताच समोरून येणाऱ्या एम एच एकतीस सी क्यू तेहतीस शहाऐंशी क्रमांकाच्या ट्रकने बसला जबर धडक दिली. यात चार जण जागीच ठार झाले. त्यात तीन शाळकरी विद्यार्थिनींचा समावेश आहे. या अपघातात दहा जण गंभीर तर एकोणतीस प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांना अहेरी व चंद्रपूरच्या रुग्णालयात हलविण्यात आले आहे. घटनेनंतर संतप्त नागरिकांनी दहा ते पंधरा ट्रक पेटवून दिले. घटनास्थळी अजूनही तणाव आहे. Bureau report, Jai Vidarbha news, Gadchiroli.